उत्तर कोरियाचा क्रूर हुकुमशहा Kim Jong Un, जो अमेरिकेला उघडपणे धमकावतो, जपानला घाबरवतो आणि चीनला शिव्या देतो. रशियाही त्याच्या न्यूक्लिअर शक्तीला घाबरतो, दक्षिण कोरियाला नावं ठेवतो आणि pakistan तर उत्तर कोरियाच्या बोटावर नाचतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की उत्तर कोरियाने भारतावर हल्ला करण्याचे धाडस का केले नाही? Kim Jong Un भारताविरुद्ध काही बोलत असल्याचे तुम्ही कधी ऐकले आहे का? pm मोदींविरोधात काही बोलत आहे? कधीच नाही. आज जगातील सर्वात धोकादायक हुकुमशहा Kim Jong Un आहे. भारत हा उत्तर कोरियाचा शत्रू असलेला जपान आणि दक्षिण कोरियाचा चांगला मित्र आहे. तरी उत्तर कोरिया कधीच भारताशी शत्रुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न का करत नाही? अमेरिकेसारखा जगातील सर्वात शक्तिशाली देश देखील ह्याला घाबरून आहे. पण आजपर्यंत Kim Jong Un यांची भारताकडे डोळे वर करून पाहण्याची हिंमत का होऊ शकली नाही, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या Dive in Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. तर दोन हजार अठराचे हे वर्ष होते जेव्हा उत्तर कोरियाचे जपान आणि अमेरिकेसोबतचे संबंध बिघडत चालले होते. त्यानंतर रागाच्या भरात Kim Jong Un यांनी आपले न्यूक्लिअर मिसाईल अमेरिकेच्या आणि जपानच्या दिशेने ठेवले. त्यावेळी जगभरातील इतर देशांप्रमाणे अमेरिकाही भारतावर उत्तर कोरियाशी असलेल्या मैत्रीतून माघार घेण्यासाठी दबाव आणत होता. हा अत्यंत नाजूक काळ होता. उत्तर कोरियावर जगभरातून टीका होत होती आणि प्रत्येक देश उत्तर कोरियाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी घाबरत होता. पण या कठीण परिस्थितीतही भारताने उत्तर कोरियाकडे मैत्रीचा हात पुढे केला. त्यावेळेस भारताचे तत्कालीन परराष्ट्र राज्यमंत्री vk Singh उत्तर कोरियाच्या दौऱ्यावर गेले होते. vk Singh यांचे उत्तर कोरियामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले, कारण गेल्या वीस वर्षात प्रथमच भारतीय वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री उत्तर कोरियाला गेले होते. जिथे सगळे जायला घाबरतात तिथे आपले मंत्री गेले. ज्या काळात संपूर्ण जगात उत्तर कोरिया एकाकी पडला होता, लोक त्याच्याकडे वेगळ्या नजरेने बघत होते, तेव्हा भारताने उत्तर कोरियाकडे मैत्रीचा हात पुढे केला होता. आणि हुकुमशहा Kim Jong उनला समजले की भारताने जगाच्या सांगण्यावरून आपल्याशी संबंध तोडले नाहीत.
मात्र त्यानंतर उत्तर कोरिया आणि अमेरिका यांच्यात शांतता चर्चा झाली आणि तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पेटली नाही. पण भारत हा अमेरिकेचा आणि जपानचाही मित्र असेल हे उत्तर कोरियाला समजले होते. याच कारणामुळे Kim Jong Un यांनी भारतासोबतचे संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण भारत आणि उत्तर कोरियाचे परराष्ट्र संबंध तेव्हापासून सुरू होते जेव्हा एकोणीसशे सत्तरमध्ये पहिल्यांदा भारताने उत्तर कोरियाकडे मैत्रीचा हात पुढे केला होता. हे संबंध केवळ व्यापारापुरते मर्यादित होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जेव्हा अटलजी सत्तेत होते तेव्हा प्रसारण मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांना उत्तर कोरियाच्या चित्रपट महोत्सवात सहभागी होण्यासाठी पाठवण्यात आले. दोन वर्षांनंतर दोन हजार एकमध्ये भारताने उत्तर कोरियाला दहा लाख डॉलर्सची आर्थिक मदत केली. दोन हजार दोनमध्ये अन्नधान्याची टंचाई पूर्ण करण्यासाठी तिथे धान्यही पाठवण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार चारमध्ये भारताने उपासमारीने मरत असलेल्या उत्तर कोरियातील लोकांसाठी दोन हजार टन अन्नधान्य पाठवले होते. याशिवाय भारत उत्तर कोरियाला सातत्याने वैद्यकीय मदतही देत आहे. याच कारणामुळे भारताचे शत्रू असलेले चीन आणि pakistan हे उत्तर कोरियाचे मित्र असूनही उत्तर कोरिया भारताशी पंगा घेत नाही. दुसरे कारण असे की चीननंतर भारत हा उत्तर कोरियाचा दुसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. दोन हजार बावीसमध्ये भारताने उत्तर कोरियाला एकोणसाठ पॉईंट दोन मिलियन डॉलर्स किमतीच्या वस्तूंची निर्यात केली होती, ज्यात ॲल्युमिनियम, धान्य, जीवनसत्वे आणि दागिने यांचा समावेश होता. तर उत्तर कोरियाने भारताला पस्तीस पॉईंट चार मिलियन डॉलर्सच्या वस्तूंची निर्यात केली होती, ज्यामध्ये मुख्यतः रासायनिक उत्पादनांचा समावेश होता. अमेरिकेतील मॅसाच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या अहवालात असे म्हटले आहे की भारत अशा काही देशांपैकी एक आहे ज्यांनी उत्तर कोरियाशी अत्यंत जवळचे संबंध ठेवले आहेत. शीतयुद्धाच्या काळात भारत शांत राहिला होता. शीतयुद्ध संपल्यानंतर भारताने उत्तर कोरियासह ज्या देशांना पाश्चिमात्य जगामध्ये समस्याग्रस्त देश मानले जात होते अशा देशांशी संपर्क राखण्यात कोणताही संकोच केला नाही. उत्तर कोरियामध्ये अन्नधान्याची कमतरता असेल, पण त्याने अणुशक्तीमध्ये म्हणजेच न्यूक्लिअर पॉवरमध्ये लक्षणीय वाढ केली आहे. याशिवाय लाखो सैनिक आणि अगणित शस्त्रांसह एक मोठे सैन्य उभे केले आहे.
Kim Jong Un यांच्या या इराद्यामुळे संपूर्ण जगात अस्थिरता वाढली आहे. पण सुरुवातीच्या काळात अमेरिका आणि इतर पाश्चिमात्य देश उत्तर कोरियाला अणुचाचण्या करण्यापासून रोखत होते. त्यामुळे त्याच्यावर अनेक निर्बंधही लादण्यात आले होते. तेव्हा भारताने उत्तर कोरिया हा स्वतंत्र देश असून युनायटेड नेशन्सचा एक भाग असल्याचे म्हटले होते. म्हणून आम्हाला असे वाटते की कोणत्याही देशाला न्यूक्लिअर पॉवर बनण्याचा पूर्ण अधिकार आहे, जर त्यांनी त्याचा विनाकारण वापर केला नाही तर. मात्र भारत उत्तर कोरियाच्या न्यूक्लिअर पॉवरमध्ये लक्षणीय वाढीच्या विरोधात असून जागतिक स्तरावर याबाबत चिंताही व्यक्त केली आहे. दोन हजार सहा साली Kim Jongने सगळे निर्बंध तोडून पहिली अणुचाचणी केली होती आणि तेव्हापासून अमेरिकेने उत्तर कोरियावर कडक निर्बंध लादले होते. भारतातील तत्कालीन यू पी ए सरकारने Kim Jong यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे केवळ जीवनावश्यक वस्तूच उत्तर कोरियाला पाठवण्यात आल्या नाहीत, तर हुकुमशहाच्या सैन्याला प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय लष्करही पाठवण्यात आले. पण जेव्हा भारताला कळले की उत्तर कोरिया आवश्यकतेपेक्षा न्यूक्लिअर शस्त्रांचा जास्त प्रमाणात संग्रह करत आहे आणि पाकिस्तानाशी गुप्तपणे न्यूक्लिअर तंत्रज्ञानाची देवाणघेवाण करत आहे, त्यानंतर भारताने उत्तर कोरियाशी लष्करी संबंध तोडले आणि आता सर्व काही थांबले आहे. कारण भारताला उत्तर कोरियाची वाढती न्यूक्लिअर पॉवर थांबवायची आहे, जी आज संपूर्ण जगात चिंतेचा विषय झाली आहे. उत्तर कोरियाने पाकिस्तानला गुप्तपणे न्यूक्लिअर टेक्निक विकले आणि पाकिस्तानाकडून ते विकत घेतल्याचाही आरोप आहे. हे पाहून भारताने दक्षिण कोरियाशी जवळीक वाढवण्यास सुरुवात केली. उत्तर कोरियाशी संबंध सुधारणे म्हणजे पाकिस्तानला वेगळे करणे, कारण जेव्हा दोन्ही देशांमध्ये निवड करण्याची वेळ येईल तेव्हा उत्तर कोरिया पाकिस्तानऐवजी भारताची निवड करेल. सध्या रशियासारखे बलाढ्य देश भारताच्या पाठीशी उभे आहेत, हे उत्तर कोरियाला चांगलेच माहीत आहे. तसेच जागतिक स्तरावर भारत हा त्याची शेवटची आशा बनू शकतो हेही त्याला माहीत आहे. भारताने उत्तर कोरियाची आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या कमकुवत अशी जागा पकडली आहे. यामुळे उत्तर कोरिया कधीही भारताविरुद्ध डोळे वर करून पाहण्याची हिंमत करणार नाही. भारत नेहमीच सगळ्या देशांबरोबर चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जगातील सर्व शक्तिशाली देश भारताचा आदर करतात आणि शत्रू आपल्याकडे डोळे वर करूनही पाहत नाहीत. तर मित्रांनो, भारताच्या उत्तर कोरियाशी असलेल्या संबंधांबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Dive in Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.